नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये तूरची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले याचा सर्वसर आढावा घेऊया. चला तर बघ बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठणमध्ये एकूण आवक आली आहे दोन पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे सहा हजार सातशे छत्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे देवाळी. देवाळीत एकूण आवक आली आहे दोन क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी, तर सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सुद्धा राहिला आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे वरेरा शेवगाव मध्ये एकूण आवक आली दोन क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर राहिला आहे सहा हजार शंभर आणि सर्वाधिक दर सुद्धा राहिला आहे सहा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. भिवापूरमध्ये एकूण आवक आली आहे बावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर भेटला आहे सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. शेवगावमध्ये एकूण आवक आली अठरा क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोलात एकूण आवक आली बाराशे शहात्तर, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे सहा हजार एकशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला आहे सहा हजार नऊशे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.